अठरा गुंठ्यात बावीस टन उत्पन्न, प्रत्येक गुंठ्यामागे तीन हजार रुपये खर्च आणि यातून निव्वळ नफा दोन लाख रुपये.
ह्या घडाला हे केळीची हिची जर साधारण हे उंची काढली तर आठ साडेआठ फूट होईल.
हम्म.
घडाची जर उंची काढली तर चार साडेचार फूट होईल.
चार साडेचार फूट होईल.
याला फण्या एकोणीस फणी आता हे घड पडलेला.
हो, कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यातील शिरोली गावच्या आनंदा चौगुले या शेतकऱ्यांनी कमाल करून दाखवले.
काय चांगल्या पद्धतीने जर तिचा निचरा, त्याची खताची वेळवणूक, परत औषध, त्याचे भांगलन वगैरे जर काळजी घेतली तर काय अगदी बरोबर अगदी रोप आलं जातं, काय अडचण नाही.
हम्म. हम्म.
असं काय केळीसाठी ऊसापेक्षा जादा राबायला लागते असं काय नाही.
हम्म.
नियमित आठ दहा दिवसाला पाणी असं जर दिलं आणि त्यांचं जे पाच सहा डोस जे आहे ते जर महिन्या महिन्याला अगदी अॅक्युरेट दिलं काही होत नाही, अगदी चांगलं येते.
हम्म. हम्म.
आपल्या अठरा गुंठे जागेत त्यांनी केळीचं पीक घेतलंय आणि केळीची हिरवीगार बाग फुलवले. पाहायला गेलं तर त्यांनी callusbiotech यांच्याकडून ही केळीची रोपं घेतली आहेत.
काय नाही त्यांच्या रोपांचे आता तुम्ही बघितलेच की कसं माल अगदी सरसकट आहे, कुठे तुम्हाला कमी जास्त असं काय वाटतंय काय?
सरसकट अजिबात नाही.
चांगली बाग येते, रोप मरत नाहीत, तुमच्या लक्षात आलंय काय?
बरोबर बरोबर बरोबर.
त्यामुळे परत तुमचं रोप पर्णगुचे किंवा पोंगासड ह्या ह्याला कुठं बळी पडत नाहीत, समान सगळी राहत्यात.
हम्म.
कारण तुम्ही आता बाग जर पूर्ण फिरला तर कुठेही रोप तुम्हाला बाद झालेला दिसतंय का बघा?
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
उत्तम दर्जाच्या रोपांची लागवड करून त्यांनी तब्बल पंचवीस टनाचं उत्पादन घेतलंय. पारंपरिक पद्धतीनेच शेती करून ठिबक वगैरे न वापरता साध्या पाठ पद्धतीने पाणी दिलं आहे
पूर्णपणे तुम्ही माझ्या मागे बाग आहे, ठिबक पद्धतीनं पाणी नाही आहे, पाट पाणी आहे.
नाही, पाट पाणी आहे, पाट पाणी आहे.
आणि या पाट पाणी असताना सुद्धा या बागेमध्ये अशा पद्धतीनं जर का उत्पन्न मिळत असेल तर एक वैशिष्ट्यच म्हणायला लागेल.
आणि यातून इतकं भरघोस उत्पन्न काढलंय. पाहायला गेलं तर गुंठा तीन हजार रुपये खर्च म्हणजे फारच कमी, पण याच्यातून मात्र लाखोमध्ये त्यांनी उत्पन्न मिळवलंय.
आलेला जो काही खर्च आहे तो साधारणतः खर्च किती होता आणि त्याच्याबद्दल काय सांगा?
माझ्या हिशोबान गुंठ्याला तीन हजार रुपये टोटल खर्च याला येतोय. मी गुंठ्यावर असा खर्च ठेवलेला आहे.
सोबतच थक्क करणारी अशी एकोणीस ते वीस फण्यांची उत्तम गुणवत्ता,
त्याची हाईट पण लागते तर तो लांबड्या फणीचा त्याच्यात घड बसणार आहे, म्हणजे घड पडणार आहे.
थ्रू आली पाहिजे. बरोबर बरोबर.
तेरा पासून एकोणीस फणीपर्यंत आता घड तुम्हाला ह्याच्यात म्हणजे तुम्हाला बघता येते, बघितलेलं आहे किंवा बघता अजून बी बघू शकता तुम्ही.
ते आता आपण बघितलेलंच आहे. हो. हम्म.
तेरा पासून सुरुवात आहे आणि एकोणीस पर्यंत शेवट झाला आहे.
हम्म.
असं चांगलं घड पडतात. त्याची हाईट जर नसेल तर मग तुम्हाला एवढं लांबडं घड पडणार नाहीत, सात आठ फणीचं घड तुमचं पडणार.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
टिश्यू कल्चर रोपाची गुणवत्ता आणि प्रदीर्घ वीस ते तीस वर्षांचा अनुभव यामुळेच हे शक्य झालं.
कमीत कमी आपण वीस टन जरी पकडून चाललो, बारा रुपयाने जरी दर पकडला तरी साधारणतः एक सव्वा दोन लाखापर्यंत जाऊ शकतो.
तर तरी दोन अकरा बारा रुपये धरलं तरी बी दोन सव्वा दोन लाख रुपये.
आनंदा चौगुले यांचीच ही यशोगाथा ऐकूयात त्यांच्याकडूनच.
केके न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. खरं बघायला गेलं तर केके न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांच्या पर्यंत जातोय, त्यांच्या यशोगाथा ज्या आहेत त्या आपण आपल्यापर्यंत पोहोचवतोय. आज मी खरं बघायला गेलं तर राधानगरी तालुक्यातील शिरोली या गावामधील आनंद चौगले या शेतकऱ्याच्या केळीच्या प्लॉटवरती आहे. जवळपास बघायला गेलं तर गगनबावडा असेल, राधानगरी असेल, भुदरगड असेल, ह्या तालुक्यांना पावसाचं प्रमाण जास्त आहे आणि या पावसाचं प्रमाण असेल किंवा इतर हवामानाचं जे काय असेल, वादळ आहे, वारा आहे आणि या केळीच्या पिकाला बघायला गेलं तर ही खरं म्हणजे आव्हान आहेत आणि या आव्हानांना पेलत देखील ह्या शेतकऱ्यानं कशा पद्धतीने त्याचा प्लॉटमध्ये केळीचे उत्पादन घेतलेलं आहे या संदर्भात सविस्तर माहिती आपण आज त्यांच्याकडून घेणार आहे. त्यांनी जवळपास बघायला गेलं तर एक तीस वर्ष ह्या केळीचं उत्पादन घेतात. बरेच अ, अनुभव त्यांना ह्या केळीमधून आजपर्यंत आलेले आहेत आणि ह्या भागामध्ये केळीमध्ये उत्पादन घेणारे एक प्रगतशील शेतकरी म्हणून त्यांची एक ओळख आहे. आता हे साधारणतः आपलं किती क्षेत्र आहे आणि ह्यात किती रोपांची लागवड केलेली आहे?
हे अठरा गुंठे क्षेत्र आहे, याच्यात रोपं आठशे लावलेले आहेत.
हम्म.
पाणी साचून वगैरे ठेवून चालत नाही, आमच्याकडे पाऊस वगैरे भरपूर असतोय, त्यामुळे बोध आम्ही मारतोय पाणी साचतंय म्हणून, आणि त्या बोधावरती रोपं लावली जातात आणि खालच्या भागातून पाणी हे बाहेर साईडला काढलं जाते.
हम्म. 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 हम्म.
आणि महिन्याच्या महिन्याला त्याचं जे डोस आहेत, आळवणी आहेत, ते अगदी वेळेवर जर दिल्या तर चांगली बाग येते, काय अडचण येत नाही.
हम्म. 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 हम्म.
पुढे निसर्गाने काय साथ दिली त्याच्यावर अवलंबून राहते, म्हणजे वा-, वादळ वगैरे ते काय पुढचं आम्ही काय सांगू शकत नाही. पण आता सध्या परिस्थितीला तरी बाग अगदी चांगली येते.
बरोबर.
आली
हम्म. हम्म. आता ह्या बागेची सुरुवात करताना ही बागेची लागण कधी करण्यात आलेली आहे, तारीख काय म्हणलं त्याची?
अकरा जून,
अकरा जून म्हणजे साधारणतः आता एक वर्ष होईल. आज साधारणतः तारीख बघायला गेलं तर सत्तावीस मे, म्हणजे अजून एक पंधरा दिवसानंतर वर्ष होईल या बागेला.
सत्तावीस मे मे वर्ष होणार होणार
या बागेतला आता बघायला गेलं तर हार्वेस्टिंगला आता आपली ही बाग आलेली आहे.
आले आले
आजचा दर साधारणतः बघायला गेलं तर एक अकरा बारा रुपयाच्या आसपास अं, आसपास किलो आता साधारणतः दर चालू आहे.
अकरा अकरा बारा रुपयाच्या किलो दर चालू आहे, चालू आहे चालू
ऑल अँड ऍव्हरेज ह्या केळीमधून घडाचं जर का बघायला गेलं तर आता आपण बघितलेलंच आहे, माप मोजलेलं देखील आहे.
बघितलेलं बघितलं
साधारणतः बघितला तर प्रत्येक घड मी स्वतः बघितलेला आहे तो कमीत कमी तेहतीस आणि जास्तीत जास्त एकोणचाळीस किलो पर्यंत गेला. म्हणजे ओव्हरऑल आठशे झाडांचं जर का पकडलं साधारणतः आपण तीस रुपयानं जरी तीस किलोनं जरी पकडलं, आठ त्रिके चोवीस म्हणजे साधारणतः चोवीस ते पंचवीस टनापर्यंत ऍव्हरेज हे जाऊ शकतं अशा पद्धतीने.
जरी पकडलं तरी होय
मला आता सांगा की बरेचसे शेतकरी केळी करत असतात.
अगदी बरोबर
केळी म्हटली तर हे आव्हानं भरपूर आहेत, वादळ आहे, पाण्याचं आहे, पावसाचं आहे.
बरोबर आहे.
तर केळी करताना काळजी कोणती कोणती शेतकऱ्यांना घ्यायला पाहिजे, काय सांगा?
काय चांगल्या पद्धतीने जर तिचा निचरा, त्याचे खताची वेळवणूक, परत औषध, त्याचे भांगलन वगैरे जर काळजी घेतली तर काय अगदी बरोबर अगदी रोप येईल, आलं जातंय, काय अडचण नाही.
हम्म हम्म
असं काय केळीसाठी ऊसापेक्षा जादा राबायला लागते असं काय नाही.
हम्म
नियमित आठ दहा दिवसाला पाणी असं जर दिलं आणि त्यांचं जे पाच सहा डोस जे आहेत ते जर महिन्या महिन्याला अगदी अॅक्युरेट दिलं काही होत नाही, अगदी चांगलं येते.
हम्म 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 महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे आपली काही सरसकट जमीन नाही आहे.
नाही नाही उतार आहे
तुमची आता इथं बघायला गेलं तरी साधारणतः पंधरा सोळा अठरा गुंठे अठरा गुंठे ह्या ठिकाणी जमीन आहे.
अठरा गुंठे
जमिनीचं वैशिष्ट्य म्हणजे पाण्याचं जर का बोलायचं झालं तर पूर्णपणे तुम्ही माझ्या मागं बाग आहे, ठिबक पद्धतीनं पाणी नाही आहे, पाट पाणी आहे.
नाही, पाट पाणी आहे, पाट पाणी आहे.
आणि या पाट पाणी असताना सुद्धा या बागेमध्ये अशा पद्धतीनं जर का उत्पन्न मिळत असेल तर एक वैशिष्ट्यच म्हणायला लागेल. मला आता सांगा की तुमचं वर्षभराचं नियोजन कसं असतंय? लागण करताना तुम्ही कोणत्या काळजी घेताय, रोप आणताना कशा पद्धतीने काळजी घेताय, त्यानंतर लावताना कशा पद्धतीने, त्याच्यानंतर त्याला औषध फवारणी कशी असते, पूर्ण डिटेलमध्ये आम्हाला माहिती द्या.
रोप अगदी तिकडे काय आपण वाहनातनं आपल्या कॅरेटमधनं आणतोय, इथं आणून ते बरोबर त्या बोधावर आम्ही खड्डा मारला जातोय, त्यात आमचे कीटकनाशके टाकले जातात.
हम्म हम्म कोणकोणती कीटकनाशक टाकतात?
काय आधी सुरुवातीला आम्ही काय करतोय, थिमेट वगैरे तेवढंच देतोय, त्यानंतर ते लावलं जाते. लावल्यानंतर एक तीन चार दिवसांनी त्याची आळवणी दिली जाते.
हम्म
मग त्यात कीटकनाशक, बुरशीनाशक आणि ह्युमिक अशी त्याची त्या तीन आळवणी आम्ही त्याला देतोय.
हम्म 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 हम्म
आणि लावल्यानंतर एक दहा दिवसांनी त्याला एक बार नॉर्मल डोस देतोय, कारण रोपं नाजूक असतात म्हणून त्याला एक थोडासा डोस देतोय.
हम्म हम्म
आणि त्यानंतर पंधरा दिवसानंतर मग आहे ते रेग्युलर डोस त्याचा आम्ही महिन्या महिन्याला अगदी चालू ठेवतोय.
हम्म लावताना साधारणतः बघायला गेलं तर जून महिन्याच्या आसपास लावताय, त्यामुळे पाण्याचा काय त्यावेळेला विषय येत नाही पावसामुळे,
हो, वर्षाला आम्ही जून मध्येच लावतोय, पाण्याची काय नाही, हो विषय येत नाही. पाणी तुमचं म्हणजे पुढे याच्याकडे आपल्या ऑक्टोबर मध्येच, नोव्हेंबर ऑक्टोबर मध्येच पाणी लागते, तोपर्यंत आमच्याकडे पाऊस असतोय.
तिथून पुढे पाण्याची सुरुवात. दरम्यानच्या काळात पहिल्या ह्या पावसाच्या काळात पहिला तीन चार महिने पाऊस भरपूर असतोय, तर त्यावेळेला ह्या रोपांची काळजी कशी घेताय?
होय, काय फक्त सरीत पाणी साचू देत नाही.
हम्म
सरीत जर पाणी साचलं तर रोपं मात्र खराब होत्यात, रोपांचा वाढ होत नाही, मुळे कुजली जातात, म्हणजे बुरशी वगैरे येते.
हम्म हम्म हम्म
मग पाणी पूर्ण असं साईडला असं काढतोय त्याचं.
बरोबर
तुम्हाला आता काढलेलं आपण असं बघता येईल, असं जाते पाणी आता लक्षात आलं का?
बरोबर.
असं ठेवलं की तर चांगले येते, काय अडचण येत नाही.
रोपांची लागवड लावण झाल्यानंतर तिथून पुढच्या फवारण्या कशा येतात? म्हणजे पंधरा दिवसानंतर आपण सांगितलं की पहिली फवारणी करतोय.
अं, कसं आहे ते ज्या त्या विभागात जर कर- आपल्याकडे ह्याला काय कीड जास्त पडत नाही, ह्याला बुरशीनाश म्हणजे करप्या वगैरे व्हायरस मध्ये येतोय, त्याचीच काय फवारणी एक दोन एक दोन काय करायला लागेल तर करावं लागतात.
बरोबर. हा बरोबर
परत आम्ही घडाबिडा काय फवारणी देत नाही, ते घड भरायसाठी खाईनेच आम्ही पोटॅश वापरतात
बरोबर. नाही, आता सगळ्यात महत्वाचं जे असते म्हणजे ती म्हणजे रोपाची निवड असते. आता ह्याने जसं का सांगितलं की callusbiotech नावाची जी काही कंपनी आहे, या कंपनीकडून यांनी ही रोपं साधारणतः आता बघायला गेलं तर एक पंधरा ते वीस वर्ष घेत आहेत, सुरुवातीपासून तिथूनच आणताय.
रोपांची निवड. तिथून तिथूनच मी आणतोय. सुरुवात तिथं कंपनी चालू झाल्यापासून आणतोय, त्याच्या आधी मी वटारवरनं आणत होतो, वटारला मिळत होती.
बर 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 बर
मग त्याच्या आधी पुण्याला मिळत होती, पुण्यातनं आम्ही शे पाचशे किंवा तीन चारशे रोपं आणू शकत नव्हतो.
नव्हतं. हा
मग वटारवरनं आलो, मग त्यानंतर इथे इथे कॅलसbiotech निघाल्यानंतर तिथून आजपर्यंत म्हणजे तिथूनच मी आणतोय, मी कुठं बदलत नाही.
बर. काय सांगाल साधारणतः त्यांची रोपं घेतल्यानंतर आता बागेची स्थिती, ह्या बागेच्या विषयी आणि रोपांच्या विषयी जर का बोलायचं झालं तर त्यांच्या रोपांचं वैशिष्ट्य काय आहे?
काय नाही, त्यांच्या रोपांचे आता तुम्ही बघितलेच की कसं माल अगदी सर सरसकट आहे, कुठं तुम्हाला कमी जास्त असं काय वाटतंय काय, चांगली बाग येते, रोपं मरत नाहीत, तुमच्या लक्षात आलंय काय?
सरसकट अजिबात नाही. बरोबर बरोबर बरोबर.
त्यामुळे परत तुमचं रोप पर्णगुचे किंवा पोंगासड ह्या ह्याला कुठं बळी पडत नाहीत, समान सगळी राहत्यात.
हम्म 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 हम्म
कारण तुम्ही आता बाग जर पूर्ण फिरला तर कुठेही रोप तुम्हाला बाद झालेला दिसतंय का बघा.
बरोबर.
असं आहे.
साधारण
त्यामुळे रोपं तिथलीच आम्ही चांगलीच म्हणतोय ना. मग आम्हाला काय रोपं चांगली असली तर आम्ही चांगली म्हणणार ना, आणि येणारं पीक बी चांगलं येते त्याच्यापासून.
बरोबर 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 बरोबर. आता झाडाची लागवड जी आहे ती साधारणतः तुम्ही दोन केळीतलं अंतर कसं ठेवलेलं आहे, दोन सऱ्यातलं अंतर किती ठेवलेलं आहे ते काय?
दोन सरीतलं अंतर पाच फुटाचं आहे आणि दोन झाडातलं अंतर साडेपाच पावणे सहा फुट आहे.
हम्म.
लक्षात आहे, एवढं अंतर ठेवलेलं आहे.
बरोबर. आता ह्या बुंद्याविषयी जर का बोलायचं झालं, जर का घड मोठा यायचा झाला तर खाली बुंदा चांगला पाहिजे, मुळं चांगली या पद्धतीने जर जमिनीत रुळवली पाहिजे.
बुंदा मोठा पाहिजे, बुंदा मोठा पाहिजे, चांगली पाहिजे, त्याची हाईट पण लागते तर तो लांबड्या फणीचा त्याच्यात घड बसणार आहे, म्हणजे घड पडणार आहे.
बरोबर बरोबर.
तेरा पासून एकोणीस फणीपर्यंत आता घड तुम्हाला ह्याच्यात म्हणजे तुम्हाला बघता येते, बघितलेलं आहे किंवा बघता अजून बी बघू शकताय तुम्ही.
ते आता आपण बघितलेलंच आहे. हो. हम्म.
तेरा पासून सुरुवात आहे आणि एकोणीस पर्यंत शेवट झाला आहे.
हम्म.
असं चांगलं घड पडतात. त्याची हाईट जर नसेल तर मग तुम्हाला एवढं लांबडं घड पडणार नाहीत.
हम्म, हम्म, हम्म.
सात आठ फणीचं घड तुमचं पडणार.
हम्म.
केळी जर म्हणजे अशा लहान अवस्थेत असल्या तर केळी चांगली पाहिजे, अशी निरोगी, अशी उंची वगैरे त्याला.
बरोबर बरोबर. बर. रोपातलं अंतर एवढं आणि सरीतलं अंतर एवढं ठेवणं हे काय स्पेसिफिक आहे की पुढे मागं असतं, कसं असतं?
काय तसं काय नाही, सहा पाच ठेवा, पाच पाच ठेवा. पण आम्ही काय करतोय, जरा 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 अनुभवात ना आम्ही पहिलं पाच बाय साडेचार वर ठेवतो, परत पाच बाय पाच वर ठेवा लागलो, त्यानंतर बी पीक चांगलं यायला लागलं, मग आता परत सहा पाच करायला लागलो.
बरोबर बरोबर
लक्षात आलं का? मग लय घड मोठं पडायला लागले की तुमचं व्यापारी नेत नाहीत, मग आणि परत जरा संख्या वाढवले, घड जरा लहान पडू द्यात, असं करलंय.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे साधारणतः आपण हायेस्ट माझ्या अंदाजानुसार काहीतरी अठ्याहत्तर किलोचा घर काढला होता.
अठ्याहत्तर किलोचा मी हायेस्ट काढलेला आहे आतापर्यंत.
कधी ते काय कसं त्याच्याबद्दल काय?
ते दोन हजार अकराला काढला होता.
हम्म, हम्म, हम्म.
लक्षात आलं काय? त्यानंतर मध्ये पण काढलंय, पण काय एवढं आम्ही त्याचं काय हे केलं नाही.
बरोबर.
आलं चालतंय, त्याचा काय प्रश्न नाही.
आता
अष्ट्यात अष्ट्याहत्तर किलोच्या वर काय मी अजून गेलेलं नाही आहे.
नाही नाही.
नाही.
आता एकंदरीत जर का बघायला गेले तर अठरा गुंठ्यासाठी आलेला जो काही खर्च आहे तो साधारणतः खर्च किती होता आणि त्याच्याबद्दल काय सांगा?
माझ्या हिशोबान गुंठ्याला तीन हजार रुपये टोटल खर्च यायला येतोय. मी गुंठ्यावर असा खर्च ठेवलेला आहे.
बर.
अठरा तारीख बघा किती
चोपन्न
चोपन्न, हा अठरा तारीख चोपन्न आता हजार याला मला खर्च आता आलेलाच आहे,
एक पन्नास ते पंचावन्न हजारच्या आसपास खर्च आलेला आहे.
आसपास आलाय आलाय आलाय
आणि आत्ताच्या दरानं जर का विषय हिशोब केला तर साधारणतः आठशे झाडं ऍव्हरेज आपण एक तीस म्हणजे तेहतीस किलोच्या खाली तर मी एक पण घड बघितलेलं नाही, तरी पण आपण ऍव्हरेज एक तीस पकडूया.
केला. होय बरोबर.
आठ त्रिक चोवीस म्हणजे चोवीस हजार किलो म्हणजे जवळपास चोवीस टन, हम्म
वीस बावीस टनाची आमची एक अपेक्षा आहे. लक्षात आलं का? एवढा माल होणार आहे याच्यात शंभर वीस वीस बावीस टन अगदी आरामात होणार.
वीस बावीस किलो बावीस बरं, कमीत कमी आपण वीस टन जरी पकडून चाललो, बारा रुपयाने जरी दर पकडला तरी साधारणतः एक सव्वा दोन लाखापर्यंत जाऊ शकतोय.
तर तर दोन अकरा बारा रुपये धरले तरी बी दोन सव्वा दोन लाख रुपये जाऊ शकते
पण हे पकडताना आपण हे कमीच पकडलेलं आहे.
कमी अगदी.
ओव्हरऑल नेट प्रॉफिट जवळपास बघायला गेलं तर ह्या अठरा गुंठ्यातून कमीत कमी दोन लाखाचं नेट प्रॉफिट होऊ शकते. कारण आता इथून पुढे बघायला गेलं तर श्रावण महिना वगैरे लागण्यास सुरुवात होईल आणि त्यावेळेला दर बघायला गेलं तर सोळा रुपये अठरा रुपयाच्या आसपास साधारणतः जातो.
हो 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 त्यावेळी दर वाढतोय ते असतोय असतोय बरोबर आहे बरोबर.
साधारणतः मला आता ह्या घडाविषयी माहिती सांगा. आता जवळपास बघायला गेलं तर हे आठ ते नऊ फुटावरती केळी साधारणतः वरती गेलेली आहे.
होय, साडेआठ साडेआठ फुटावर घड आहे.
ह्या घडाविषयी जरा मला माहिती सांगा.
ह्या घडाला हे केळीची हिची जर जराशी अंद हे उंची काढली तर आठ साडेआठ फूट होईल.
हम्म.
घडाची जर उंची काढली तर चार साडेचार फूट होईल.
चार साडेचार फूट होईल.
याला फण्या एकोणीस फणी आता हे घड पडलेला आहे, हे तुम्ही मोजू सुद्धा शकता.
बरोबर बरोबर.
लक्षात आलं काय?
साधारणतः ह्या घडाविषयी जर का बघितला आणि ओव्हरऑल पूर्ण बागेमध्ये जर का बघितला तर ह्या साईजचे जवळपास घड आहेत. कमीत कमी म्हणजे माझ्या अंदाजानुसार तीस किलोच्या खाली एकही घड या बागेमध्ये दिसणार नाही. मला आता तुम्ही पुढचं सांगा की ही केळीची लागवड करत असताना आता तुमचा हा पंचवीस तीस वर्षाचा अनुभव आहे, भरपूर अशा गोष्टी काही शिकायला मिळालेल्या असतील शेतकरी
बरं, हजार पाचशे रोपं ही लावलीच जाते, त्यात काही बदल होत नाही.
लावता. बरोबर.
हो, लावतोय मी. के मिरची आंतरपीक याच्यात घेतोय सुरुवातीला मी घेतोय एक एक रोप आड करून एक शंभर किंवा दीडशे रोप आणून त्याच्यात लावतोय.
सुरुवातीला हम्म.
त्याच्यापासून मला वाळलेली चाळीस ते पन्नास किलो मिरची वाळलेली गावती, प्युअर बेडगी घरात वापरायसाठी अगदी आरामात निघते.
ते घरात वापरायचं. बर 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 बर. आता मला सांगा की दरामध्ये वर खाली असते, व्यापाऱ्याला दर म्हणजे किंवा ह्या सगळ्या गोष्टी, ते एक आव्हान वाटतंय का आपल्याला?
हम्म. होय, जरा ते रिक्स वाटते, म्हणजे माल आला की दर नाही, दर आला की दर असला की माल नसतोय असं करतात, त्यांचे विनयन होते अशा पद्धतीने घ्यायचं.
हम्म. काही वेळेला काही वेळेला व्यापारीच लॉबिंग करतात वगैरे ह्या गोष्टी. बरोबर
तो त्रास जरा आम्हाला होतोय की आम्हाला जरा म्हणजे नाराज होतोय आम्ही, माल एवढा चांगला द्यायचा नाही असं करते, वेळेत येत नाही.
बरोबर बरोबर बरोबर. अशा वेळेला मला तर वाटतं की शेतकऱ्यांनी लॉबिंग करायला पाहिजे, कारण कमवणारा, पिकवणारा, हे उत्पादन करणारा आपण आहे.
नाही, शेतकऱ्यावर लॉबिंग होत नाही हो, व्यापाऱ्यांच्यात होते कारण आमच्यात होत नाही.
हा हा
आमच्यात कसं म्हणतोय दिव्या दे कशाला ठेवायचं असं म्हणून देऊन टाकून रिकाम होत्या, असं होत जाते.
बरोबर बरोबर. खरं बघायला गेलं तर आनंदा चौगले यांच्या आपण या केळीच्या बागेवरती आहे. या बागेतील आपण केळी बघितली, त्याचं पूर्णपणे आज एक इथला लोकल व्यापारी होता, त्यांना व्यापाऱ्यानं थोडंफार इथले घड घेऊन गेलेला आहे. त्या निमित्तानं आपण आज इथं स्टोरी घेतलेली आहे. callusbiotech या कंपनीकडून ह्यांनी ही रोपं घेतात आणि या रोपांच्या माध्यमातून त्यांनी ही फुलवलेली फळवलेली ही जी बाग आहे या बागेची आपण पूर्णपणे माहिती घेतलेली आहे. साधारणतः अठरा गुंठ्यामध्ये कमीत कमी पंचवीस टनाचं ॲव्हरेज आज त्यांनी या बागेमधून काढलेलं आहे आणि हे चांगल्या पद्धतीने एक यशोगाथा या भागामधली ही राधानगरी सारख्या तालुक्यामध्ये, कारण या तालुक्यामध्ये बघायला गेले तर क्षेत्र मोठी नाही आहे, तुकडा पद्धती जास्त आहे आणि या तुकडा पद्धती असलेल्या ह्या ह्याला पावसाचं प्रमाण मोठं आहे, आव्हानं नैसर्गिक आव्हानं भरपूर आहेत आणि ह्या सोबत त्यांनी ही चांगल्या पद्धतीने घेतलेली ही केळीची बाग आहे आणि त्याची आपण के के न्यूज चॅनलच्या माध्यमातून घेतलेली ही मुलाखत आहे. तो मगाशीच त्यांनी एक गोष्ट बोलताना नमूद केली की व्यापाऱ्यांचं लॉबिंग होतं आणि व्यापाऱ्यांचं लॉबिंग झाल्यामुळे काही वेळेला दरामध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये फटका बसतो. पण खरं बघायला गेलं तर कोल्हापूर जिल्ह्यातील असतील किंवा इतर ओव्हरऑल महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्यांनी आपलं एक लॉबिंग करायला पाहिजे, शेतकऱ्यांनी आपला एक ग्रुप तयार करायला पाहिजे. व्यापाऱ्याला दर काय द्यायचा, आपल्या मालाचा जो काही दर आहे तो आम्हीच ठरवणार, अशा पद्धतीचं जर का लॉबिंग केलं तर निश्चितपणे व्यापाऱ्याला सुद्धा माल घ्यावा लागेल, अशा पद्धतीचं एक मत व्यक्त करतो. या ठिकाणी मी तुर्तास तरी या व्हिडिओ इथं थांबतो. के के न्यूज चॅनलसाठी कॅमेरामन सचिन वरेकर यांच्यासह मी अभिजित, धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या के के न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा.